गाईच्या सेवेचं खूप सारं पुण्य आपल्या अध्यात्मामध्ये आहे. आणि मग गोसेवा नक्की कशाकरता करायची, तर हल्लीच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्याला खूप सारी स्तोत्र, कुळाचार किंवा याच्या व्यतिरिक्त जे काही नामस्मरण करता यायला पाहिजे अशा भरपूर साऱ्या गोष्टी आहेत की ज्या करत असताना आपल्याकडनं त्या केल्या जात नाही. मग त्या सगळ्या गोष्टींच्या बाबतीमध्ये काही पुण्य प्राप्त करून घ्यायचं असेल तर निश्चितपणे गोसेवा हे त्याच्याकरता एक व्रत आहे की गोसेवा जर तुम्ही केली तर त्या गोसेवेमधनं तुम्हाला निश्चितपणे तेवढं पुण्य प्राप्त होतं की ज्याच्याने तुम्हाला कुळाचार केल्याचं समाधानही प्राप्त होतं किंवा काहीतरी साधना केल्यासारखं वाटतं. मग याच्यामध्ये गोसेवा करताना गाईला चारा खायला घालणं किंवा गाईंना त्यांच्या वेळेनुसार ज्यावेळेला त्यांची पूर्ण स्वच्छतेची वेळ असेल त्यावेळेला गाईला पूर्णपणे आंघोळ घालणं, कारण गाईला आंघोळ घालणं हे सुद्धा लहान मुलाला आंघोळ घालण्याच्या बरोबर आहे. म्हणजे कधी जर तुम्ही गाईला स्नान घालायला आले तर तुम्हाला इतकी मजा वाटेल. आणि जसजसं आपण म्हणजे की कोमट पाणी वगैरे तिला हे करून देतो तसं ती पूर्णपणे आपल्याला प्रतिसाद देते म्हणजे. आणि मग ती गाय पूर्णपणे स्वच्छ करायची आणि स्वच्छ करून झाल्यानंतर मग त्या गायीची पूजा करायची, त्याचं खूप सारं महत्त्व आहे. आज गायींना म्हणजे की आवडणारा अत्तर सुद्धा आम्ही आणलेलं आहे. त्याच्यानंतर गायींना ज्यावेळेला आपण आंघोळ घालतो त्याच्या वेळेला त्यांची यथासांग पूजा करतो, पूर्णपणे हळदी कुंकू असं त्यांना लावलेलं असतं. आणि हे जे आपण वशिंड म्हणतो की आता हा नंदी आहे आपला, माऊली म्हणून याचं नाव आहे म्हणजे. आणि हा माऊली आता इतका मोठा झालाय की हा ज्यावेळेला म्हणजे की अगदी एकच महिन्यापूर्वी हा आलेला आहे. आणि आमचे मिलिंद वेद पाठक वगैरे संपूर्ण जो ग्रुप आहे आमचा, ज्यांची पहिली नर्मदा परिक्रमा आमच्याबरोबर केलेली, त्यांनी हा पूर्णपणे नंदी गोशाळेकरता दिलेला आहे. आणि माऊली तेव्हा लहान होता, आता माऊली एवढा मोठा झालाय आणि हा पूर्णपणे आपल्याला रेडी करायचा आहे आपल्या म्हणजे की गोशाळेचा नंदी म्हणून. आपल्याकडे असे दोन नंदी आहेत, हा एक नंदी आहे आणि दुसरा हा एक नंदी आहे. हा सुद्धा खूप सुंदर आहे म्हणजे. आणि प्रॉपरली म्हणजे की हे दोन्ही जे गायींमध्ये गीर गाय आपण ऐकली असेल तर हे गीर गायीच्या ह्याच्यामधले दोन्ही आहेत. हे दोन्ही नंदी खूप सुंदर आहेत. आणि आता ह्या दोघांनाही आपल्याला गोशाळेकरताचा जो नंदी असतो म्हणून तयार करायचं आहे. तर यांच्याकरता एक वेगळ्या प्रकारचं असं खाद्य म्हणजे सगळ्या गायींची आपण सेवा करतो, त्याच्याबरोबर गोशाळेचा प्रॉपरली आपल्या चांगला नंदी तयार करण्याकरता ह्याच्यावरती आता खूप मेहनत घ्यायची आहे म्हणजे. आणि ती याच्यामध्ये आपले प्रकाशबाई आहेत की जे अखंड या ठिकाणी गायींना वेळच्या वेळी खायला घालणं, त्यांना पूर्णपणे पाणी देणं असं त्यांची काळजी घेत असतात. आणि गोशाळा तसं सांभाळणं खूप अवघड आहे म्हणजे की बघितलं तर ते एका माणसाचं काम नाही म्हणजे की इथे कोण ना कोण येतं आणि ते प्रत्येकजण त्याच्यामध्ये सामील होतात. कारण आता उन्हाळा चालू आहे, म्हणजे आता तुम्ही बघाल तर नर्मदेच्या किनाऱ्यावरती इथे एक्केचाळीस चाळीस टेम्परेचर आहे आणि ह्या एक्केचाळीस चाळीस टेम्परेचरमध्ये गायींना दर तासाला आपल्याला पाणी द्यावं लागतं म्हणजे. मग त्याच्याकरता बादली भरून त्यांना पाणी दिलं जातं. त्याच्यामध्ये असं असतं की एकदा एका गायीने पाणी प्यायलं त्याच्यामध्ये की परत दुसरी गाय त्याच्यात पाणी पित नाही, प्रत्येकीचं भांडं ठरलेलं असतं आणि त्या भांड्यामध्येच त्यांना ते पाणी द्यावं लागतं. आता बघा हा नंदी किती प्रेम त्याला आलंय म्हणजे की ज्यावेळेला मी त्याच्या जवळ येतो तोही तेवढा आपल्या जवळ येतोय.
आणि यांच्याबरोबरचे जे पूर्णपणे कम्युनिकेशन आहे किंवा अटॅचमेंट आहे ती खूप वेगळी आहे म्हणजे. आणि याच्यामध्ये मिळणारा आनंद पण खूप वेगळा आहे. आणि ज्यावेळेला आपण त्यांना वेळ देतो त्यावेळेला त्यांना आपण हॅबिच्युअल होऊ त्यावेळेला निश्चितपणे ते लक्षात देतात. ह्या नंदीचं नाव आपण वीरभद्र ठेवलेलं आहे. हा वीरभद्र नंदी आहे आणि हा वीरभद्र आपल्याला अगदी असं वीरभद्रसारखा तयार करायचा आहे. म्हणजे याचं वय तुम्ही बघाल तर हा हार्डली आता अडीच महिन्याचा आहे, म्हणजे अडीच तीन महिन्याचा आहे. आणि आता याची सगळी म्हणजे की एक जशी यांची पण बालपणाची ट्रीटमेंट असते ती आता याची पूर्ण झाली आहे. म्हणजे की सगळ्या याच्या ज्या याला वॅक्सिन्स वगैरे द्यायची असतात ती देऊन आता हा रेडी आहे. तर आता आपल्याला हा गोशाळेकरता आपला वीरभद्र तयार करायचा आहे म्हणजे. आणि त्या वीरभद्रावरती आता आपण पूर्णपणे मेहनत घेणार आहे. आणि तो माऊली आहे. हे माऊली आणि वीरभद्र हे दोन आपल्या गोशाळेचे नंदी असणार आहेत आणि त्यांना नंदी म्हणून आपण याच्यामध्ये तयार करतोय. ही आपल्या गोशाळेमधली सर्वात म्हणजे की म्हातारी अशी म्हणजे बुजुर्ग अशी गाय आहे. हिचं नाव आहे, हिला आम्ही सगळे नानी म्हणतो. ही लक्ष्मी आहे म्हणजे. आणि ही अं, म्हणजे की ज्या वेळेला ही आपल्या गोशाळेमध्ये आली तेव्हा ही प्रेग्नंट आहे, त्यामुळे तिची तशा प्रकारे काळजी पण पूर्णपणे घेतली जाते. आणि ही एवढी छान आणि एवढी गरीब आहे आणि या सगळ्या गायींची ती बुजुर्ग आहे. तर म्हणजे की जो एक भाव त्यांच्यामध्ये सुद्धा असतो की कुठलीही गाय हिच्या बाजूला असली म्हणजे मग ते पिल्लू असो किंवा थोडी मोठी गाय असेल तरी सुद्धा ते पूर्णपणे तिच्याबरोबर आईसारखे राहतात आणि ती आईसारखी सगळ्यांवरती प्रेम करते. ही गाय अगदी म्हणजे गोशाळेमध्ये आली त्यावेळेला पहिल्या दिवसापासून हिला म्हणजे टेम्पोमधनं खाली उतरण्यापासून सगळं मी केलेलं आहे म्हणजे. त्याच्यामुळे माझी जास्त अटॅचमेंट या गायीबरोबर आहे. म्हणजे ही लक्ष्मी आम्ही हिला सगळे नानी म्हणतो कारण ही सगळ्या गायींमध्ये बुजुर्ग अशी गाय आहे. म्हणजे ही राधा आहे आणि ही खूप नटखट आहे. म्हणजे या गाईचं असं आहे की हे बघा आता ती लगेच तिच्या जवळ गेल्यानंतर ती सेवा पण करून घेते, तेवढी मस्ती पण ती करत असते. म्हणजे आता जर बघितलं तर हिची सेवा करायला लागलं, दहा मिनिटं उभं राहिलं तर ही एवढी हॅबिच्युअल होईल, एवढं छान होईल, पण मध्येच कुठेतरी तिला मस्ती करावीशी वाटेल, मग ती लगेच अंगावर काय येईल ते बघा असं लगेच आपल्याला शिंग मारेल. तर असे खूप नटखट ती आहे म्हणजे. त्यामुळे तिच्याबरोबर पण खूप वेळ घालवताना मजा येते. आणि हिची आता तब्येत पण खूप चांगली झालेली आहे म्हणजे गायीची, की आता ह्या याच्यामध्ये सर्वात म्हणजे हिच्या वयाच्या ज्या गायी आहेत त्या गायींमध्ये ही सशक्त गाय आहे. म्हणजे की डॉक्टरनी ज्यावेळेला आता वॅक्सिन वगैरे करून यांची जी एक ट्रायल असते तर त्यांच्या ट्रायलनुसार ही एकदम म्हणजे एकदम सर्वांमध्ये फिट अशी आहे. म्हणजे हिला काही वेगळा असा खुराक सांगितलेला नाही, बाकीच्यांना वेगवेगळा खुराक आहे. म्हणजे ही सायमळ गाय आहे. ही गाय पण आलेली होती त्यावेळेला ही नाणी आली त्याच वेळेला ही गाय पण आली. म्हणजे ही गाय पण तुम्ही बघाल तर ही पण प्रेग्नंट आहे म्हणजे. आणि हिच्या जे पोटामधलं बाळ आहे ते पण आपण बघाल तर की आता ही खूप म्हणजे की असं भरलेल्या दिवसांमध्ये आले, म्हणजे हार्डली अजून एक महिन्यामध्ये हिची डिलिव्हरी होईल आणि आपल्या गोशाळेमध्ये एक नवीन बाळ सुद्धा येईल, म्हणजे की नवीन गाय सुद्धा आपल्या गोशाळेमध्ये येईल. हिची सुद्धा खूप काळजी घेतली जाते. ही गाय आहे, हिचं आहार सुद्धा खूप व्यवस्थित आहे. सायमळ म्हणून जी अं, म्हणजे गीरमधली जी सायमळ येते ती प्रॉपरली सायमळ याची ही गाय आहे. हिचं बघाल तर हिचं रजिस्ट्रेशन बिल्ल्या पण आपल्याकडे आहे म्हणजे. त्याच्यामुळे पूर्णपणे म्हणजे की हिच्यापासून निर्माण होणारी सायमळ प्रजातीची जी काही गाय किंवा नंदी येईल तो त्याच अ, याचा येईल. आपण ऑलवेज की ही अ, म्हणजे की आपल्याला गोशाळा काढण्यापाठीमागचा जो उद्देश आहे तो उद्देशच हा आहे आपल्याला की वेगवेगळ्या नक्षत्रांवरती म्हणजे की आपल्याकडे जो जुने ग्रंथ आहेत त्या ग्रंथानुसार गोरक्षिणी असं आपण का नाव दिलंय, तर वेगवेगळ्या नक्षत्रावरती जर आपण त्या गायींचं पूर्णपणे म्हणजे की मिलन केलं तर ज्या निर्माण होणाऱ्या गायी असतील किंवा नंदी असतील ते विशिष्ट जातीचे निर्माण होतील. म्हणजे की ज्यावेळेला अ, श्रीकृष्ण परमात्मा होते त्यावेळेला नऊ लक्ष गायीचे डीएनए होते. आता तेवढे डीएनए राहिलेले नाही, परंतु त्या प्रकारचे डीएनए कशा प्रकारे तयार करायचे याकरता काही ग्रंथ आपल्याला निश्चितपणे मार्गदर्शन करतात. काही माणसंही असे आहेत की त्यांच्याकडे खरोखरी खूप एक्सपिरियन्स आहे आणि त्यांचंही वाचन अभ्यास आहे, तर त्यांचं सुद्धा सहकार्य ह्याच्यामध्ये घेऊन त्यांच्या म्हणण्यानुसार आपण वेगवेगळ्या पद्धतीने किंवा वेगवेगळ्या त्या नक्षत्रांवरती हे योग घडवून आणतो की जेणेकरून वेगवेगळ्या डीएनएच्या गायी आपल्याकडे सुद्धा येतील. त्या बघा आता या गायींबरोबर इकडे उभा असताना सुद्धा त्याही त्या व्हिडिओ शांतपणे म्हणजे की शूटिंग करून देत आहेत, ऐकतायत आणि खरोखर एक प्रकारे प्राकृतिक खरं प्रेम जे आहे ते प्रेम आपल्याला मिळतं आणि गायीच्या सेवेचा खूप सारा आनंद आपल्याला या ठिकाणी घेता येतो. तर निश्चितपणे तुम्ही व्हिडिओ बघून फक्त थांबू नका. माझं असं तुम्हाला आव्हान आहे की तुम्ही सगळ्यांनी इकडे या, तुमच्या वेळेनुसार या, माधव स्पर्शमध्ये या आणि माधव स्पर्शमध्ये येऊन तुम्ही गायींची सेवा करा. या ठिकाणी गाय पण आहे, तुमची राहायची व्यवस्था आहे आणि स्वतः इथे आल्यानंतर इथे किचन आहे की तुम्ही साहित्य घेऊन आले, इथे पुरणपोळी बनवली आणि ती पुरणपोळी स्वतःच्या हाताने गाईला खायला घातली तर त्याच्यामध्ये खूप समाधान आहे. आम्ही असंच करतो की तिकडनं सगळं साहित्य घेऊन येतो, इथे आल्यानंतर पुरणपोळी बनवतो आणि मग पुरणपोळी बनवून ती गायींना खायला घालतो. तर तुम्ही पण या संकल्पामध्ये या, नुसत्या पुरणपोळी करता नाही तर गाईच्या सेवेकरता या. इथे आल्यानंतर नर्मदा मैयाची सेवा आहे, गाईची सेवा आहे, ओंकारेश्वराचं दर्शन होईल, ओंकारेश्वराची यात्रा होईल, असे विविध उपक्रम घेऊन येता येईल. किंवा अगदी निवांत दोन दिवस येऊन राहिले फक्त गायींच्या सेवेकरता तरी एक आध्यात्मिक तुम्हाला म्हणजे की साधना केल्याचं पुण्य सुद्धा मिळेल आणि तुम्हाला स्वतःला खरोखरी मानसिक समाधान मिळेल. तर मग कधी येत आहे माधव स्पर्शमध्ये?